नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. थंडीतल्या मस्त मस्त दिवसांमध्ये आणि आता या वर्षाच्या 2024 वर्षाच्या शेवटच्या दिवसामध्ये हा खास बेत मी तुमच्यासाठी आणलेला आहे. पण हा आहे कर्नाटकी बिशीबेळे भात. हो, कर्नाटकातला हा खास भाताचा प्रकार आहे. खरं तर महाराष्ट्रातही भाताचे वेगवेगळे प्रकार केलेच जातात, पण ह्या भातासाठी एक मस्त विशिष्ट मसाला लागतो आणि त्या मसाल्यामुळे या भाताचं वेगळेपण मस्त अधोरेखित होतं आणि खूप छान लागतो हा भात. एकदम वन डिश मील आहे असं म्हणता येईल याला, वन पॉट डिश मील. तर आपण बघूयात आणि खूप सोप्या पद्धतीने अगदी घरातलंच साहित्याला लागतं, खूप काही विशेष वेगळं काही लागत नाही, पण अगदी तो थोडा युनिक मसाला जो आहे याचा तोच त्याचं भाताचं वेगळेपण ठरवतो आणि मस्त लागतो, एकदम वेगळा स्वाद येतो. तर रोजच्या वेगळ्यापेक्षा आपण हा काहीतरी वेगळा भात करूया आज. तर याच्यासाठी तांदूळ लागणारच आहे, अर्थात भात करायचा म्हटलं तर मी हे एकच वाटी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी जर माणसं जास्त असेल तर प्रमाण वाढवू शकता, डाळ्या वेगवेगळ्या घेऊ शकता. आता आपण जो मसाला या भातासाठी करणार आहे त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मेथी दाणे 1/4 टीस्पून, 4 लवंगा, 1/4 टीस्पून मिरे म्हणजे 7-8 साधारण, चणा डाळ 1 टेबलस्पून, उडदाची डाळ 1 टेबलस्पून, धणे 1 टीस्पून, 3 मिरच्या, थोडंसं जिरं आणि दालचिनी आणि सुकं खोबरं. आता तुम्हाला हा मसाला साधारण 2 वेळा पुरू शकतो एवढ्या प्रमाणामध्ये. जास्त करायचं असेल तर तुम्ही दुप्पट प्रमाण घ्या. याच्यात भाज्या पण आपण घालणार आहे, त्याच्यामुळे हा मस्त एकदम हेल्दी भात होतो. तर गाजर, टोमॅटो, बटाटा, कांदा, मटार, फरसबी आणि कढीपत्ता असं मी घेतलेलं आहे. मसाले बाकी याच्यात आणखी कोरडे मसाले विशेष काही लागत नाही, पण चिंच थोडीशी भिजवून ठेवावी लागते ती, आणि हिंग, मीठ, हळद इतकंच बेसिक आपल्याला लागणार आहे कोरड्या मसाल्यांमध्ये, रेडी मसाल्यांमध्ये. बाकी मग हे सगळं आपण ह्या मसाल्यामध्ये जो खडा मसाला आहे तो आपण पूड करून घेणार. याला भाजून घ्यायचं आहे एकदम मीडियम आचेवर आणि थोडासा रंग वरतून परतून घ्यायचं आहे आपल्याला याला. तुम्ही जर माणसांप्रमाणे जास्त प्रमाणात करून ठेवणार असाल तर दुप्पट दुप्पट प्रमाण वापरा, किंवा मग तुम्हाला जरा साठवणीचा करायचा असेल तर जरा जास्त प्रमाणात पण तुम्ही हा मसाला करून ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. म्हणजे केव्हाही तुम्हाला वाटलं हा भात खायचा आहे तर हा मसाला काढला की रेडी आहे तुमचा भात. तर हे बघा, असं छान 4-5 मिनिटात भाजून होतं, खूप वेळ लागत नाही आणि याला मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. आता आपण हा भात कुकरमध्ये करूया, म्हणजे हा फटाफट होईल आणखी. त्याच्यासाठी मी तूप वापरते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलही वापरू शकता. याच्यामध्ये मी कढीपत्ता घातलाय, कांदा घातला आहे. तुम्हाला वाटत असेल की तिखट हवं आहे थोडा तर तुम्ही यावेळेला हिरवी मिरची पण घालू शकता. कांद्यासोबत मी एक टोमॅटो घातलाय, एक एकच घेतलंय दोन्हीही. तुम्ही याच्यामध्ये सिमला मिरची, फ्लॉवर अशा भाज्या पण ॲड करू शकता ज्या तुम्हाला आवडत असतील तर. आता याच्यात मी थोडंसं हिंग घालणार आहे. यावेळेला काय होतं, काही काही जण काय करतात, या भाज्या वेगळ्या शिजवून घेतात, फोडणीमध्ये फक्त कांदा टोमॅटो टाकतात आणि डाळ भात हे वेगळं शिजवून मग एकत्र करतात, असंही करून वरतून फोडणी घालतात. तर तुम्ही त्या पद्धतीने पण करू शकता, पण मी एकत्रच सगळं करते आहे म्हणजे अजून वेळ वाचणार आहे. तर मी या वेळेलाच गाजर, बटाटा, मटार अशा भाज्या टाकून दिलेल्या आहेत, फरसबी पण घेतलेली आहे थोडीशी.
तुम्ही यावेळेला सिमला मिरची आणि फ्लॉवर पण याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यानंतर मी आता फक्त भाजी आणि भात या सगळ्यांना मिळून जितकी हळद लागणार आहे ती हळद याच्यात घालून घेणार आहे. कोरड्या आणि रेडी मसाल्यांमध्ये जास्त काही लागणार नाही आपल्याला, मीठ, हळद आणि हिंग वगैरेच घालायला लागणार आहे. चिंच फक्त थोडीशी किंचित 10-15 मिनटं आधी भिजवून ठेवा, म्हणजे मग त्याचा कोळ छान निघेल. आत्ता मी 2 वाट्या पाणी घातले, हे भाजी थोडीशी लागू नये म्हणून खाली. आणि या भाताला ना पाणी मात्र खूप दुप्पट घालायला लागतं, म्हणजे एकदम सरबरीत असं मस्त जशी पातळ खिचडी वगैरे असते त्या प्रकारात हा भात असतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जास्त घालायचं. हा सोना मसुरी तांदूळ वापरले मी, शक्यतो असा छान रोजच्या वापरातला तांदूळ वापरा, वासाचा वगैरे असेल तरीही चालणार आहे. शक्यतो बासमती वापरू नका या भाताला, हा भात करताना. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी मूग डाळ घालू शकता, मसूर डाळ घालू शकता, चणा डाळ घालू शकता, जे तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही व्हेरिएशन पण करू शकता, म्हणजे अजून हेल्दी अजून पौष्टिक होऊ शकतो हा भात. आता फक्त मी मीठ घातलं आहे चवीप्रमाणे, तर भात आणि भाज्या असं सगळं मिळून मी मीठ घातलं आहे आणि चिंचेचा कोळ घातलेला आहे. साधारण छोटंसं एक बोरा एवढी चिंच मी भिजवली होती. आणि आता हा आपला जो रेडी मसाला मी बारीक करून घेतला होता बिशीबेळ भातासाठी असणारा खास मसाला, तर हा मला 2 ते 3 वेळा पुरणार आहे. तर एवढ्या प्रमाणात तुम्ही तो करू शकता. जास्त प्रमाणात करायचं असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे दुप्पट तिप्पट प्रमाण घ्या. आता मी हा साधारण 4-5 चमचे घालणार आहे. भाताला जसं लागतो त्या प्रमाणात तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करा, चवीप्रमाणे पण तुम्ही बघू शकता कसा लागतो. आता आपण हे घालून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात मी पाणी घालणार आहे. मी गरम पाणी घालते, तुम्ही साधं घातलं तरी चालेल, पण दुप्पट तिप्पट पाणी घाला, छान सरबरीत हा भात झाला पाहिजे. तर वाटीनी वाटलं तर मोजून घ्यायचं असेल तरी घालू शकता, मी अंदाजाने घातलेला आहे. आणि हे बघा असं वर पूर्ण बऱ्यापैकी पाणी आहे, तर दुप्पट पाणी मी घातलेलं आहे चांगलं. आणि थोडंसं मीठ यावेळेला तुम्ही चव घेऊन पहा पाण्याची, पाण्याला थोडी जास्त खारटपणा आला पाहिजे, कारण आता काही शिजलेलं नाही आहे ना, म्हणजे मग ते मिक्स होईल असं प्रमाण असेल तरच ते ठीक आहे, नसेल तर थोडं मीठ मी आत्ता घातलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता आपल्याला याला 3-4 शिट्ट्या छान होऊ द्यायच्या आहे आणि अगदी 10 मिनिटात मस्तपैकी हा भात तयार होतो मग. आणि तयारी आणि हे सगळं मिळून 20-25 मिनिटात हा भात रेडी होतो. खूप मस्त सरबरीत असा हा भात झाला आहे, पाणी पण व्यवस्थित आहे, एकदम आटलेलं नाही आहे, त्यामुळे वरून घालायची काही गरज नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. आता कोथिंबीर घालायची आणि आपला हा भात मस्तपैकी सर्व करायचा आहे. पण आणखी एक याच्यासाठी वरतून एक फोडणी पण करायची आहे मस्तपैकी झणझणीत अशी. या भातामध्ये लसूण वगैरे असं काही घातलं जात नाही, तर आपण वरतून परत तुपाचीच फोडणी करूया, छान लागतो मस्त. जिरं घालूया, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यात किंचित चणा डाळ घालूया. मस्त वेगळा एकदम फ्लेवर येईल. तुम्हाला वाटलं तर उडदाची डाळ पण तुम्ही थोडीशी ॲड करू शकता किंवा शेंगदाणे घालू शकता.
काही जण घालतात, काही नाही घालत. आणि काजू मात्र अवश्य घालायचे आहे. आणि अशी ही फोडणी करून छान आपल्या भातावर द्यायची आहे. आणि असा आपला गरमागरम बिशीबेळे भात तयार आहे. कर्नाटकातला खास पदार्थ आहे. पापड घ्या, लोणचं घ्या किंवा काहीही घेऊ नका, पण हा भात एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतो. आणि थंडीतल्या संध्याकाळी जेव्हा आपल्याला पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तेव्हा ही वन डिश मील नक्की ट्राय करायला विसरू नका. आणि Janije Yadnyakaramचे असेच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाहीच आहे. जरूर शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढच्या भागात म्हणजेच नवीन वर्षात अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.